Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये मग काय आपण युती करणार आहेत का इतर जे उबाठा वगैरे जी संघटना आहे?
महापालिकेची निवडणुका बेसिकली सिविक इम्युनिटीसाठी असते आणि त्या ठिकाणी जर तुमच्याकडे ताकद नसेल, क्षमता नसेल तर तुम्ही शहराचा विकास करू शकणार नाही. आणि मतांची विभागणी टाळण्यासाठी महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, उबाठा आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, मनसे आहे किंवा वंचित आघाडी आहे, अजून काही RPIचे घटक पक्ष असतील, त्या सगळ्यांशी आम्ही त्या ठिकाणी आमची बोलणी सुरू आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर दोन पाऊल पुढे जायचं असेल पुढे जाऊ, दोन पाऊल मागे सरकायचं असेल तर मागे सरकण्याची आमची तयारी आहे. पण जेणेकरून मतांची विभागणी या ठिकाणी टाळायची आहे आणि ताकदीने महाविकास आघाडी सत्तेत या ठिकाणी आणायची.
आज आपण महानगरपालिकेत आले, मतदार यादीचे प्रारूप मतदार यादीचे घोषित करण्यात आले, प्रसिद्ध करण्यात आले, त्यामुळे खूप गडबडी आहे. आपले काय नेमके मुद्दे होते आणि काय आपल्याला आश्वासन मिळाले?
महानगरपालिका आयुक्तांना आम्ही जे मतदार यादीमध्ये जी घोळ आहे, जी गडबड आहे, नावाचं घोळ आहे, पत्ते नाही, ॲड्रेस नाही, एका वॉर्डाचे नाव दुसऱ्या वॉर्डात शिफ्ट करण्यात आलेले आहे, ते सगळं लेखी स्वरूपात त्यांनी दिलेले तक्तानुसार त्या ठिकाणी त्यांना सादर केलं. त्यांनी एक गोष्ट स्पष्ट म्हटली आहे की यादी तयार करणं हा महापालिकेचं काम नाही, यादी इलेक्शन कमिशन तयार करतो आणि त्याच्यामध्ये जी काही त्रुटी असेल त्याला सुधारवण्याचं काम सुद्धा इलेक्शन कमिशन करू शकतो, आम्ही नाही करू शकतो. फक्त मतदार जर चुकीचं वॉर्डात गेले असेल तर ते आम्ही नक्की त्या ठिकाणी रेक्टिफाय करू. आम्ही जे काही त्यांच्याकडे लेखी डेटा दिलेला आहे त्याच्यावरती त्यांनी आश्वासन दिलं आहे की आम्ही नक्की त्याच्यावरती लक्ष घालून त्याला रेक्टिफाय करण्याचं काम करू.
आजचे जे अधिकारी आहेत किंवा जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर सुद्धा असा आरोप आहे की ते भाजपच्या कार्यालयामधून मतदार यादी बनवत आहेत. नेमकं काय आपलं म्हणणं आहे?
नाही, मतदार यादी तर इलेक्शन कमिशननी बनवली आहे, पण ते जे BLOचा कोणीतरी प्रश्न मला विचारलं की BLO भाजपाच्या कार्यालयामध्ये बसून कामं करतात ते खरं आहे, ही काही नवीन गोष्ट नाही. मीरा भाईंदर महानगरपालिका मागील 10 वर्षात भाजपाच्या ताब्यात आहे, भाजप आणि सेनेच्या ताब्यात आहे आणि मागील 10 वर्षातच या सगळ्या यादीचा घोल सर्वात जास्त जर कुठे कधी झाला असेल तर मागील 10 वर्षात झाला, ही काही नवीन गोष्ट नाही. आता योगायोगाने वोट चोरीचा मुद्दा मीडिया आणि जनतेमध्ये चर्चित आहे म्हणून आम्ही सुद्धा त्याच्यावरती बारकाईने लक्ष घालून काम करून ते प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेलं आहे. आणि आमचा स्पष्ट आरोप आहे की महापालिकेचे खालचे अधिकारी हे भाजपाच्या प्रेशरमध्ये काम करतात, त्यांच्या सांगण्याच्या अनुषंगाने काम करतात.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.